मित्रांनो, गाया किती भारी आहेत आपल्या, तुम्ही बघू शकता. आमच्या गाया बघा मित्रांनो, कशा दिसतायत आणि कशा आहेत. हा तुम्हाला लाल गाय आहे ना, हे तुम्हाला दिसण्यावरनं बैल वाटत असेल, पण ही गाय आहे. पलीकडची पण गाय आहे, तुम्ही बघू शकता. ही खूप मारकी गाय आहे, ही खूप मारायला येते. जर कोण हिला बांधलेली आहे, या गायीचा मालक गायलाच आवरू शकतो, मालकालाच ही गाय आवरल, बाकी कोणाला गाय आवरू शकत नाही. ही बांधलंय म्हणून मी इथे आलोय. जरी गाय असली तर एखाद्याला जागेच ठार मारेल. आणि ही खूप शांत गाय आहे. आपला ब्लॉग इथे संपला आहे.